साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी येथे मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी अंतरवाली सराटी इथे मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे. या आंदोलनाला पाठिंबा म्हणून मराठा एकीकरण समितीच्या वतीनं तेवीस सप्टेंबर रोजी राहुरी तालुका बंदची हाक देत तहसीलदार नामदेव पाटील यांना निवेदन देण्यात आलंय. महाराष्ट्र सरकारनं मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी तात्काळ करणं, शिंदे समितीमध्ये मुदतवाढ देऊन त्यांचे काम शीघ्रगतीनं सुरू ठेवावं, मराठा आंदोलकांवरील गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत, हैदराबाद, मुंबई, सातारा गॅझेट लागू करावं, तसेच राहुरी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा उभारणीसाठी जिल्हा नियोजन समिती अहमदनगर यांनी निधी मंजूर करून दिलेला आहे. राहुरी शहरामधील नागरिक, व्यापारी आणि शिवप्रेमींनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा जुनी पाण्याची टाकी इथे उभारण्यात यावा अशी मागणी केली आहे. यासाठी तेवीस सप्टेंबर रोजी राहुरी बाजारपेठ बंद ठेवून व्यापाऱ्यांनी पाठिंबा दर्शवलाय. प्रशासनानं दोनही मागण्यांचा तात्काळ विचार करून निर्णय कळवावा. वेळीच निर्णय न कळवल्यास मराठा बहुउद्देशीय संस्था संचलित मराठा एकीकरण समिती राहुरी तालुका यांच्या वतीनं कुठलीही पूर्वकल्पना न देता तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला. याप्रसंगी राजूभाऊ शेटे, देवेंद्र लांबे, रवींद्र मोरे, सूर्यकांत भुजाडी, सतीश घुले, संदीप गाडे, अशोक तनपुरे, विनायक बाठे, महेंद्र शेळके तसेच बलराज पाटील, सुभाष जुंद्रे, अनिल आढाव, कुलदीप नवले, किशोर भिंगारकर, राजेंद्र मुंडे तसेच अविनाश क्षीरसागर, अजय गाडे, राजेंद्र खोजे, दीपक चव्हाण, सचिन चौधरी, मधुकर गाडगे, सागर टाकते, दत्तात्रय दौंड, आतिश लांबे, सागर शेटे, विजय कोकडे, अशोक तनपुरे, ईश्वर गाडे, दिनेश झावरे, रोहित नालकर, बापूसाहेब काळे, अभिजित काळे, प्रदीप झुगे, किशोर म्हसे, विजय गाडे, दिनेश येवले, अनिल आढाव, मनोज जाधव तसेच दत्तात्रय सांगळे, मंगेश काळे, संतोष चव्हाण, अमोल पवार, तुषार पवार, महेश काळे, विलास तरवडे, दीपक शेळके, अमोल थोरात, रेवन्नाथ ढसाळ तसेच विष्णू दारकुंडे, सचिन करपे, शेखर सुडके, सुरेश थोरात, सुनील निमसे, देवेंद्र जाधव आदी या ठिकाणी उपस्थित होते.
वर्षापासून मनोजदादा जरांगे पाटलांचा या मराठा आरक्षणासाठी प्रयत्न चालू आहे.
पंचवीस वर्षामध्ये किती आजतापर्यंत हजारो निवेदन दिले असते, पण सरकारने कुठला निर्णय घेतलेला नाही. गेल्या दोन वर्षापासून दादांनी उपोषणाचा मार्ग निवड निवडून त्यांनी अतिशय स्वतःची प्रकृती घालून घेतलेली आहे. आतापर्यंत दादांनी अठरा ते एकोणीस दिवसाचं आमरण उपोषण केलेलं आहे, तरी पण या सरकारने कुठलाही निर्णय घेतलेला नाही. वेगळे वेगळे माणसं पाठवून फक्त ते दिवस काढायचं काम त्यांनी केलेलं आहे. अतिशय चतुर बुद्धीप्रमाणे त्यांनी काम केलेलं आहे. दोन दोन तीन तीन महिन्याची प्रत्येक वेळेस मुदत घ्यायची आणि ते तीन महिने झाल्यानंतर जैशी ती परिस्थिती ठेवायची. असं करून करून त्यांनी बरोबर आचारसंहितेचा पिरियड जवळ येऊन दिलेला आहे आणि आजही त्यांचं तेच चालू आहे. जे करायचं त्यांना ते आचारसंहितेच्या आत केलं पाहिजे आणि जर आचारसंहितेच्या आत झालं नाही तर ते ह्या प्लॅनमध्ये सक्सेस झालेत असं मला वाटतंय. म्हणून सरकारने आता वेळेत लवकर निर्णय घेतला पाहिजे, नाहीतर दादा उपोषण सोडणार नाही आणि एखाद्या वेळेस आम्हाला आमचा हक्काचा चांगला माणूस गमावण्याची वेळ येण्याची शक्यता आहे. म्हणून आम्ही वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आता हे लवकरात लवकर कसा हा प्रश्न सोडता येईल आणि दादांना कसा सपोर्ट करून पाठिंबा देऊन हे काम पुढे नेता येईल याचा विचार करतोय. त्याचप्रमाणे राहुरीमध्ये महाराजांच्या पुतळ्याचा विषय आहे. देवेंद्र भाऊंनी सांगितल्याप्रमाणे ज्याप्रमाणे सरकारचा तिकडे तो दृष्टिकोन आहे का काम तर झालं नाही पाहिजे आणि वेळ घालून आपण हे कामं असे संपवले पाहिजे. त्याचप्रमाणे राहुरीमध्ये सुद्धा होतंय. एक पुतळ्याला तिकडं पाण्यास टाकीपाशी चांगली जागा असताना पेठेत पुतळा पुतळा उभा करण्याचं कारण यांना आम्हाला अजून कोणाला काही कळलेलं नाही. हे असे आडवं का चालतात? छत्रपतीच्या नावावर राजकारण करायचं आणि त्यांचे नाव कारखान्यातून काढायचे, त्यांना जागा द्यायची नाही. म्हणजे आपण छत्रपती आहोत हे म्हणण्याचा अधिकार त्यांना आहे का? हे आधी बघितलं.
सरकार वेळ काढूपणा करतंय. सरकारने वारंवार ही मराठ्यांची फसवणूक चालवलेली आहे, दिशाभूल करतंय मराठ्यांची. जर अशी दिशाभूल जर होत असेल तर आता ते कदापि स कदापि खपून घेतलं जाणार नाही, कारण की आता सहनशीलतेचा अंत झालेला आहे, हे मी मगाशीच सांगितलेलं आहे. आता हे आरपारची लढाई ही मराठ्यांची होणार आहे आणि हे आंदोलन हे शेवटचं आंदोलन असणार आहे आणि हे सुद्धा आंदोलन आज इतक्या तीव्र स्वरूपाचं आम्ही करणार आहोत का मा आपले मनोजदादा जरांगे हे सातत्याने उपोषणाला बसतायत. जर यांना गांधीगिरीची भाषा जर कळत नसेल तर यांना आम्ही भगतसिंगाच्या भाषेत समजाय कसं समजायचं हे आम्ही आता दोन दिवसात ठरवणार आहोत. आणि सरकारने जर याच्यातून धडा नाही घेतला तर दोन दिवसात हे आंदोलन तीव्र अशा स्वरूपाचं आणि अतिआक्रमक असं आंदोलन केल्याशिवाय मराठा समाज स्वस्थ बसणार नाही.
आज राहुरी येथे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून व राहुरी शहरात होत असलेला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्या विषयावरनं राहुरी शहर तथा तालुका बंद पुकारण्यात आला होता. या ठिकाणी राहुरी शहरातील व तालुक्यातील संपूर्ण व्यापाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा हा पाण्याची टाकी किंवा ज्ञानेश्वर उद्यान या ठिकाणी व्हावा अशी मागणी त्या ठिकाणी करण्यात आली होती. मूळतः राहुरी नगर परिषदेचे जे मुख्याधिकारी तथा प्रशासक आहेत ज्ञानेश्वर ठोंबरे यांना याद्वारे देखील पत्र देऊन सुद्धा कळविण्यात आले होते की आम्ही दोन जागा नागरिकांनी तुम्हाला सुचवलेल्या आहेत, आपण त्या ठिकाणी तो पुतळा उभारणीचे प्रस्ताव करावेत. परंतु या मनमानी कारभार हे मुख्याधिकारी जे आहेत ते करत आहेत, त्यांनी तो प्रस्ताव न देता छोटे छोटे जे व्यावसायिक आहेत त्यांच्या पोटावर पाय देण्याचा उपक्रम या ठिकाणी या ठोंबरे या मुख्याधिकाऱ्यांनी चालवलेला आहे. या ठिकाणी ज्या नवी पेठेमध्ये वाहनतळासाठी जी जागा आहे, कमी क्षेत्र असलेली जी जागा आहे ती जाणीवपूर्वक एक कोटीच्या आसपास निधी मान्य जिल्हा नियोजन समितीने त्या ठिकाणी दिलेला असताना केवळ एका छोट्या जागेमध्ये करायचा आणि मोठी प्रशस्त जागा सोडून द्यायची, हा जो काही गौडबंगाल चालला आहे हा आम्हाला त्या ठिकाणी प्रश्न पडलेला आहे. या ठिकाणी त्यासाठी आम्ही मराठा एकीकरण समिती यांच्या वतीने राहुरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक ज्ञानेश्वर ठोंबरे हटाव व राहुरी शहर बचाव अशी मोहीम आम्ही हाती घेणार आहोत आणि त्यांना वेळोवेळी आम्ही सांगितलेलं आहे. प्रशासनाला देखील आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. प्रशासनाने तात्काळ आमच्या निवेदनाची दखल घ्यावी व निर्णय कळवावा ही नम्र विनंती आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.